तुम्हाला जर कुणी भारतीय असल्याचा पुरावा मागितला तर तुम्ही काय कराल? तर लगेचच तुमचं आधार कार्ड त्याला काढून दाखवाल, फार फार तर पॅन कार्ड दाखवाल. पण हे दोघेही तुमच्या राष्ट्रीयत्वाचे पुरावे नाहीत असं जर तुम्हाला कोणी सांगितलं तर? हो, आता असं डायरेक्ट कोर्टानेच सांगितलंय. मुंबई उच्च न्यायालयाने बांगलादेशी व्यक्तीच्या बेकायदेशीर स्थलांतराच्या प्रकरणात सुनावणी करताना हा निर्णय दिलाय. या प्रकरणात बाबू अब्दुल रूप सरदार नावाच्या व्यक्तीवर बांगलादेशातनं भारतात बेकायदेशीर प्रवेश केल्याचा आरोप होता. त्याने आधार कार्ड, पॅन कार्ड, मतदान ओळखपत्र आणि भारतीय पासपोर्ट यांसारखी कागदपत्र सादर करून स्वतःला भारतीय नागरिक असल्याचा दावा केला होता. पण न्यायालयाने ही कागदपत्रे नागरिकत्वाचा पुरावा म्हणून स्वीकारली नाही आणि त्याचा जामीन अर्जही फेटाळून लावला. एकोणीसशे पंचावन्नचा कायदा भारतातील नागरिक आणि घुसखोरांमधला फरक स्पष्ट करतो असं खंडपीठानं म्हटलंय. नागरिकत्व सिद्ध करण्यासाठी एकोणीसशे पंचावन्नच्या नागरिकत्व कायद्याअंतर्गत जन्म, वंशनोंदणी किंवा नैसर्गिकरण यासारख्या कायदेशीर प्रक्रियांचं पालन करणं आवश्यक आहे. त्यामुळे कोर्टाचा हा निर्णय बेकायदेशीर स्थलांतर आणि बनावट कागदपत्रांच्या प्रकरणांमध्ये दाखला म्हणून आता वापरला जाऊ शकतो. तसंच या निर्णयामुळे आधार आणि पॅन, मतदान कार्ड यांचा वापर नागरिकत्व सिद्ध करण्यासाठी अपुरा असल्याचं आता स्पष्ट झालंय. त्यामुळे फक्त आधार किंवा पॅन दाखवून कुणीही स्वतःला भारताचा नागरिक म्हणून घेऊ शकत नाही. यावर तुमची प्रतिक्रिया काय? कमेंट करून नक्की सांगा.